नमस्कार मंडळी, मी राजेंद्र सुरोसे, रॉयल शेतकरी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही सुरुवातीला पाहिलंच असेल माझं काय काम चाललं आहे ते. तर काम खूप कठीण आहे, ते काम चालू आहे माझं, तुम्ही पाहिलं असेल. कारण ते काम करायचं म्हणजे सोपं नाही आणि कोणाचंही काम नाही, ते शेतकरीच काम करू शकतं फक्त. आणि ते काम माझं सकाळपासून चालू आहे. पोटात असं कालबिल कालबिल होऊ राहिले. कालबिल कळतं तुम्हाला कसं होतं पोटात? असं जसं पाईपलाईनातून पाणीवर उडी मारतं तसं असं पोटात उडी मारू राहिले. कारण ते लई यांना द्यायचं काम आहे. असं पोटातले असे आतडे पार असे वाकडे तिकडे वाकडे तिकडे होऊन असं गोळा होत तिथं. हे उपटा जितकं काम अवघड आहे. तर हे काम कोणतं आहे माहिती आहे का तुम्हाला? जे आपण वरण खातो, वरणाचं झाड असतं, ते वरून वरणाचे शेंडे शेंडे कापून राहिलेलं जे तुराट्या म्हणते ते राहिलेले खोडक्या, त्या खोडक्या उपटावं लागत आहेत. ते काय थोडे बारीक झाड नाही, ते भरपूर असं ह्या इंचीचं ह्या इंचीचं झाड आहे बघा, इतक्या जाडीचं आहे. ते उपटायचं म्हणजे सोपं काम नाही आहे. तर ते मी सकाळपासून प्रयत्न करतोय, माझ्या पोटामध्ये खूप हे झालेलं आहे, कसं तरी होतं आहे. पण तरी पण आता काय करणार, शेतकरी आहे, काम नाही करणार तर शेतकऱ्याला खायला कोण देणार? त्यामुळं नाईलाजाने हे काम करावंच लागतंय. तर काहींच्या मनात असा प्रश्न आला असेल की आता भरपूर या युगामध्ये खूप तंत्रज्ञान निघालेलं आहे, तर तुम्ही ट्रॅक्टरने का उपटीत नाही बुवा, हातानेच का उपटीतात, असा प्र बऱ्याच जणांना संशय आला असेल, मनात शंका आली असेल का का उपटीत नाही. कारण विषय असा आहे, हे वावरामध्ये यायला येण्यासाठी वाट नाही आहे. वाट न वाट आहे पण तिकडे साईडनं नदीनं वाट आहे बा, पण नदीनं पाणी आहे, पाणी असल्यामुळं काय इकडे येता येत नाही. एका आणि इकाड्या साईडनं वाट आहे होण्यासारखी, इथून या साईडनं वाट आहे, पण काही कारणास्तव ती काय होत नाहीत, वाट देणारे वाट देत नाहीत, त्यामुळं तिथं काय वाट होऊ शकत नाही. आणि त्यांना कळन वाट नाही दिली त्या कळन त्यांना लक्षात येईन त्यांच्या, ते काय आत्ताच लक्षात येणार नाही. ज्यावेळेस माणसाला स्वतःला झळ लागते त्यावेळेस ते कळत असतं माणसाला, त्यावेळेस ते कळणार आहे, आज काय कळणार नाही. पण जाऊ द्या, आपण शेतकरी असल्यामुळे आपल्याला ते करावंच लागणार आहे. आपण कोणावरही नाराज व्हायचं नाही, कोणालाही दोष द्यायचा नाही, याचा त्याचा प्रश्न असतो, त्यामुळे कोणावर नाराज व्हायचं नाही. आपलं काम चालू राहून द्यायचं, उपरवाला सब देखता आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही चिंता करायची गरज नाही.
आणि मित्रांनो, या खोडक्या उपटायसाठी हा बाय यंत्र असतं, याला काय म्हणतात, चिमटा म्हणतात बा आमच्या इकडं. तुमच्या तिकडं काय म्हणतात हे कमेंट करून अवश्य सांगा, कारण ज्या त्या भागामध्ये जे ते नाव ठेवलेलं असतं, आमच्याकडे याला चिमटा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटद्वारे अवश्य कळवा, कारण तुमच्याकडे वेगळं काहीतरी म्हणू शकतात, कारण आम्हाला पण कळालं पाहिजे का ते काय म्हणतात बा तिकडं त्या तुमच्या भागामध्ये. तर कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. तर मंडळी, अशा प्रकारे आता काम चालू आहे आपलं. तर भरपूर काळ उपटायचे राहिले अजून बघा त्या साईडला, इकडल्या साईडला भरपूर पार नदीच्या कडापर्यंत तुरी केल्या त्या आपण तिथपर्यंत उपटायचं. आता ते ढीग दिसतो का त्याच्या त्याच्या पुढं येतं, म्हणजे जवळजवळ एक एकर तुरट्या आहेत त्या, एक एकर आम्हाला हाताने उपटायच्यात. कशामुळे उपटायच्यात तर ट्रॅक्टर येऊ शकत नाही बुवा, त्यामुळं उपटायचे आता उपटायला लागू राहिले आता आणि यांना द्यायची पाळी आलेली आहे. शेतकऱ्याला खूप कष्ट करावं लागते. तर काही काहींना वाटतं बुवा शेतकरी भाव जर नाही भेटला शेतकरी कणत येतं, त्यांना भावच वाढवून पाहिजे, तर त्यांना हे कष्ट दिसत नाहीत. तर त्यांच्यापर्यंत ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा, कारण त्यांना पण कळालं पाहिजे की शेतकऱ्याला किती कष्ट असते, तर किती त्यांच्या पोटातले आतडे आतडे गोळा होते, तर हे त्यांना कळलं पाहिजे. आता सुरुवातीला दाखवलं तुम्हाला मी कसे आतडे गोळा होते ते, तर तुम्ही शेअर करा व्हिडिओ, अशी माझी सर्वांना विनंती आहे, कारण त्यांना पण कळालं पाहिजे का किती कष्ट असते शेतकऱ्याला, थोडाफार भाव वाढवून दिलं तर काय होतं असं त्यांना पण वाटलं पाहिजे, त्यांना पण शेतकऱ्याची थोडीफार दया आली पाहिजे. त्यामुळं हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका आणि शेअर करा. आणि पुन्हा एकदा मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तो कमेंटद्वारे नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. तोपर्यंत राम राम.